कल्याणमध्ये कोळसेवाडी परिसरात रूट मार्च होता, काय सांगाल?
आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या निमित्तानं आमच्याकडे जे फोर्सेस बाहेरून आलेले आहेत त्या सगळ्यांचा एक फ्लॅग मार्च घेण्यात आलेला आहे. सदरचा फ्लॅग मा मार्च हा डी वार्ड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणापासून चालू करण्यात आला होता. त्या ठिकाणी एकूण सोळा अधिकारी, त्यामध्ये तीन पी आय आणि बाकी A P I P S I, त्याबरोबरच बी एस एफचे चाळीस अंमलदार, त्याबरोबर त्यांचे ऑफिसर्स, त्यानंतर होमगार्डचे एकशे दहा लोक, त्यानंतर बाहेर पोलीस स्टेशनमधून जसं की आता पिंपरी चिंचवडवरून आलेले आहेत आणि बाहेरच्या ठाणे शहरचे काही कर्मचारी आलेले आहेत, असे मिळून चाळीस प्लस साठ असे शंभर कर्मचारी बाहेरून आलेले होते. त्याबरोबरच आपल्याकडं मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनचा जो स्टाफ होता तो उपलब्ध करण्यात आलेला आहे. अडीचशे ते तीनशे कर्मचारी आणि सोळा अधिकारी असा फ्लॅग मार्च आपल्या ड वार्डपासून निघून पहिल्यांदा तिसा तिसगाव चौक, त्यानंतर चक्की नाका, मेट्रो मॉल, त्या ठिकाणाहून नंतर रेल्वे स्टेशन आणि त्यानंतर परत ड वार्ड असा घेण्यात आलेला आहे. जवळपास सहा सात किलोमीटरचा हा फ्लॅग मार्च घेण्यात आला आणि मोठ्या प्रमाणात पोलीस अधिकारी, अंमलदार आणि त्यांचे वाहनं याचा सहभाग घेण्यात आला होता. आमच्या पोलिसांमध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग, त्याबरोबरच पब्लिकमध्ये सुद्धा कॉन्फिडन्स बिल्डिंगसाठी हा प्रयत्न आहे, जेणेकरून लोकसभा जे इलेक्शन आहे ते शांततेत आणि अगदी कॉन्फिडेंटली चांगल्या पद्धतीनं पार पाडता यावं यासाठी हा रूट मार्च घेण्यात आला होता.